ग्रामीण भागातील खेळाडूंनाही तुम्ही मोठी संधी उपलब्ध करून दिली. आता स्टेडियम स्वतः उभं राहते, काय सांगाल?
खरं तर नाथ प्रतिष्ठान गेले अनेक वर्ष झालं डे नाईट क्रिकेट स्पर्धा असतील, सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, आरोग्य असेल किंवा समाजातील तळागाळातल्या शेवटच्या माणसापर्यंत काम करण्याचं या नाथ प्रतिष्ठानतर्फे काम केलं जातं. या क्रिकेट स्पर्धेचा एक व्यवस्थापक म्हणा किंवा या क्रिकेट स्पर्धेचा एक भाग म्हणून आम्ही या ठिकाणी ग्रामीण आणि शहर असे वेगळे वेगळे ग्रुप करून त्या ठिकाणी आम्ही दोन्हीच्या ग्रामीणच्या आणि शहरच्या सुद्धा प्लेयरला या ठिकाणी एक चांगला प्लॅटफॉर्म द्यावा आणि या माध्यमातून कुठंतरी प्रेरणादायी असे आपल्या भारतीय क्रिकेट संघासाठी ज्यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे असे आपले युवराज सिंग आणि झहीर खान यांना आणून परळीच्या युवकांमध्ये एक प्रेरणा त्यांच्या माध्यमातून तयार व्हावी अशी धनंजयजी मुंडे साहेबांची इच्छा असल्याखातर आज आपण हा बक्षीस वितरण सोहळा पाहतो. खरं म्हणजे आपण चांगला प्रश्न विचारला. क्रिकेट तर आपल्या देशात लोकप्रिय खेळ आहेच, परंतु आपला सर्वांना मला सांगायला आनंद वाटतो की आपण जर माहिती घेतली असतील तर आपल्याकडे काय झालं की क्रिकेटलाच फार ग्लॅमर असतो, परंतु धनंजय मुंडे साहेबांनी कबड्डीसारखे सुद्धा या ठिकाणी खेळ घेतलेले आहेत. पैलवानकीचा खेळ त्याच्यासाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी स्पर्धा नाथ प्रतिष्ठान आसन नगरपालिकेच्या माध्यमातून अनेक वेळा महाराष्ट्र केसरीसारख्या स्पर्धा या ठिकाणी त्यांना चांदीची गदा सुद्धा देऊन या ठिकाणी पैलवानांना सुद्धा नाथ प्रतिष्ठाननं सन्मानित केलेलं आहे या सर्व खेळामधून. खरं आहे, कारण साहेबांनी स्वतःच्या भाषणामध्येच सांगितलंय की मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी या परळीला धनंजय मुंडे साहेबांच्या मतदारसंघाला एक पासष्ट कोटी रुपयाचं स्टेडियम या ठिकाणी मंजूर केलेलं आहे आणि लवकरच साहेबांच्या प्रयत्नातून ते पूर्णत्वास होऊन आपल्याला भविष्यामध्ये या डे नाईट स्पर्धा त्या स्टेडियममध्ये घेता येईल अशा प्रकारची मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो.